नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. तर मित्रांनो, काही जिल्ह्याचे पेपर समोर गेलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये बघूया कोणत्या जिल्ह्याचे पेपर समोर गेले व कोणत्या जिल्ह्याचे पेपर होणार आहेत ती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बिगर पेसा क्षेत्रातील 21 जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवक या पदाच्या परीक्षेचे वेळापत्रक यापूर्वी जाहीर करण्यात आले आहे. तथापि रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या बिगर पेसा जिल्हा परिषदेच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. त्यामुळे रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदेच्या परीक्षा निवडणुकी आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल. तर मित्रांनो, 3 जिल्ह्याच्या परीक्षा समोर गेलेल्या आहेत, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग. तर त्यापैकी उर्वरित 18 बिगर पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या परीक्षा यापूर्वी निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार होईल याची नोंद घ्यावी. तर 21 जिल्ह्यापैकी 18 जिल्ह्याचे पेपर होणार आहेत आणि 3 जिल्ह्याचे पेपर समोर गेलेले आहेत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.